नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल BKMP स्टडीमध्ये. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे, नवीन जाहिरात तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. भारतीय विमानतळ प्राधिकरणाची मित्रांनो जाहिरात आहे, airport भरती 2025. तर मित्रांनो, सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच मित्रांनो नोटिफिकेशन, अशाच माहितीचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. तर पहा इथे मित्रांनो, रिक्वायरमेंट ऑफ ज्युनियर एक्झिक्युटिव्हसाठी या जागा निघालेल्या आहेत. तर जनरल इन्फॉर्मेशन अँड वॅकन्सीज. तर मित्रांनो, तुम्हाला या वेबसाईटवरती जायचं आहे आणि ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. या वेबसाईटवरती तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायची लिंक मित्रांनो भेटेल. तर पहा येथे वॅकन्सी किती आहे, तर वॅकन्सी आहे 309. तर यामध्ये अनरिझर्वसाठी 125 जागा आहेत, EWSसाठी 30 जागा आहेत, OBCसाठी 72 जागा आहेत, SCसाठी 55 जागा आहेत, STसाठी 27 जागा आहेत, PWBDसाठी मित्रांनो Cसाठी 7 जागा आहेत, अशा एकूण 309 जागा आहेत. तर नेक्स्ट मित्रांनो महत्त्वाचा पॉईंट पहा, एज्युकेशन. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो एज्युकेशन काय लागेल या मित्रांनो फॉर्म भरण्यासाठी, तर full time regular bachelor's degree of 3 years in science, BSc लागेल तुम्हाला. याचं मित्रांनो क्वालिफिकेशन दिलेलं आहे BSc with physics and mathematics subject. तर मित्रांनो विथ फिजिक्स अँड मॅथमॅटिक्समध्ये मित्रांनो BSc येथे दिलेले आहे क्वालिफिकेशन. आणि ऑरमध्ये क्वालिफिकेशन दिलेलं आहे full time regular bachelor's degree in engineering in any discipline. तर यामध्ये मित्रांनो फिजिक्स मॅथमॅटिक्स येथे दिलेलं आहे, should be subject in any one of the semester. तर पहा मित्रांनो एज लिमिट या पदासाठी, तर maximum age 27 years as on 24/5/2025. तर एज रिलॅक्सेशन 5 वर्षाचं एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे SC STसाठी आणि 3 वर्षाचं एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे OBCसाठी. तर पहा मित्रांनो इथे इम्पॉर्टंट डेट दिलेले आहे. तर डेट कोणत्या, तर मित्रांनो फॉर्म भरायच्या, तर ओपनिंग डेट आहे मित्रांनो, फॉर्म तुम्ही 25/4/2025 पासून भरू शकता आणि लास्ट डेट आहे 24/5/2025. तर पेमेंट या पदासाठी 1,40,000 मित्रांनो पेमेंट आहे, अतिशय चांगले मित्रांनो पेमेंट आहेत. तर इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन येथे दिलेले आहे, ते तुम्ही मित्रांनो व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. तर सिलेक्शन प्रोसेस येथे दिलेले आहे. तर मित्रांनो computer based test will be conducted. तर मित्रांनो CBTची टेस्ट होईल तुमची. तर how to apply मित्रांनो, कसं अप्लाय करायचं आहे, तर तुम्हाला मित्रांनो candidate are required to apply online through the link available on, मित्रांनो या संकेतस्थळावर तुम्हाला जायचं आहे, अंडर टॅब करिअरमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला मित्रांनो फॉर्म भरायचा आहे.
तर मित्रांनो, नंतर पहा, येथे मी दिलेलं आहे, इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे. तर मित्रांनो, photograph image, signature image, तर याची मित्रांनो दिलेलं आहे त्याबद्दल माहिती. तर ॲप्लिकेशन फीस पहा. तर मित्रांनो, ॲप्लिकेशन फीस आहे 1000 रुपये दिलेलं आहे, rupees on 1000 including of GST. आणि मित्रांनो, SC, ST, PWDसाठी मित्रांनो सूट आहे फीसमध्ये. तर मित्रांनो, चांगल्या जागा आहेत, नक्की तुम्ही फॉर्म भरा. आणि मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. धन्यवाद. आणि चॅनलवरती मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.